मला अरुणा बोलताना प्रचंड त्रास व्हायचा, अरुणामध्ये शिरताना त्रास व्हायचा, त्याच्यापेक्षा जास्त अरुणामधून बाहेर पडताना मला त्रास व्हायचा.
बऱ्याच लोकांना खरं तर अरुणा तुमच्यामुळे समजल्या किंवा हे सगळे प्रकार तुमच्यामुळे समजले, कारण आमच्यासारख्या पिढीला आजही फक्त ते नाव माहिती आहे, त्या वेदना पूर्ण माहीत नाहीत. आणि जेव्हा तुम्हाला आम्ही ऐकतो, तुम्हाला आम्ही जेव्हा बघतो परफॉर्म करताना, तेव्हा त्या गोष्टी कळतात. तुम्ही आत्तापर्यंत जे एकपात्री प्रयोग केलेत, मग मी जिजाऊ असेल किंवा मी सावित्री ज्योतिबा फुले किंवा मी अरुणा बोलते, हे सगळं करण्यामागचा तुमचा नक्की हेतू किंवा नक्की ध्येय काय?
मी हे तिन्ही जे प्रयोग करते आहे ते स्त्री केंद्रित प्रयोग आहेत. मुळात सांगू का, बायकांना मानसिक गुलामीतून बाहेर काढणं. तुमच्यामधलं बेस्ट काय तुम्ही ओळखलंच नाहीये, त्याला पॉलिश करा, त्याला फिनिशिंग द्या आणि स्वतःची एक आयडेंटिटी तयार करा. आत्मविश्वास वाढवणं, बायांना स्वतःची ओळख करून देणं. किती लढते किती झुरते तरी पुरते इथे आहे.
नवरात्रीतल्या तिसऱ्या दिवशी ज्या देवीला पूजलं जातं, चंद्रघंटा देवी ज्यांना म्हणतोय, धैर्य, निर्धार आणि संघर्षावर मात करण्याचे प्रतीक आहे. आणि त्या अनुषंगाने आपण तुमचा लेखन प्रवास असेल किंवा सामाजिक काम असेल, या सगळ्या गोष्टींची सगळी चर्चा करतोय. या सगळ्या प्रवासातून नवीन पिढीला अगदी वन लाईनर जर काही सांगायचं म्हटलं तर काय सांगाल?
तुमचं ध्येय निश्चित करा, दीर्घोद्योगी राहा, व्यग्र, व्यस्त आणि मस्त राहा. जमाना क्या कहता है ध्यान ही नहीं जाएगा आपका वहाँ. तूच दामिनी, तूच स्वामिनी, तूच कांता न तूच मानिनी, माऊली तूच पण कधी वाघिणी, पारतंत्र्यातील स्वातंत्र्यवादिनी, पारतंत्र्यातील स्वातंत्र्यवादिनी.
वा. तुम्ही ज्या काव्याने सुरुवात केली किंवा जो संदर्भ दिला, मला असं वाटतं की ते फक्त दोन लाईन ऐकून माझं आणि आमच्या प्रेक्षकांचंही मन भरणार नाही. आपण ते सादरीकरण पूर्ण करावं असं मला वाटतं.
निश्चितच आवडेल मला.